Avchitwadi.
काय कान खाजी होता उगच.
ते कानात जरा काहीतरी मुंगी बिंगी गेली, काही सापडानाच, बराच वेळ गुडगुड करीत आतमध्ये.
हो साधा भाऊ, गाण्याच्या भेंड्या खेळायची मग गाण्याच्या भेंड्या.
गाणं
चला हा चला तुमच्या
हा चला चला.
अरे
बसून सा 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 साधा भाऊ बसून सा.
अय सा सा साधा भाऊ पासून काही लहान पोरा सोरासारखं गाण्याचे भेटेन काय.
साधा भाऊ, साधा भाऊ नाही बरोबर,
सदा भाऊच्या पासून सच गाणं असं म्हण.
हा
हा
साधा भाऊ.
नाही, तुम्ही जर हारले असले तर लगेच आम्हाला पार्टी द्यावं लागेल ना.
छान भेळ हा फाट्यावर
अय अशा गाण्याच्या लाईनी आहेत माझ्याकड, काही गाणे म्हणलेलं गाव गाव तर घासाचं पार फाटाफाटी झालेली.
मग म्हणा ना,
म्हणा ना.
हा मग होऊ द्या, मग होऊ द्या आता भेंड्याच
म्हणा ना.
जादू आवाज नाही रे मला.
बरोबर बोलला झाले
कसं आहे, मी पीटीव बसलो ना, असं भजन म्हणायला लागलो ना, अशी मांडी टाकली ना, पंचपदी म्हणू नको का मग अभंगन गवळणीन
हा हा
म्हणायला.
पार भैरवीपर्यंत उठत नव्हतो, मांडी मुडीत नव्हतो.
सदा भाऊ तुम्ही दोघं आम्ही दोघं चला
हा होऊ द्या,
हा चला, लागली पैल लागली.
होऊ दे सुरू आता. हा त्या हरण त्यांनी चहा आणि भेळ होय.
होऊ द्या तुमची भैरवी.
हा
हा हा
<laughs>
सदा भाऊ बसून चालू करू आधी.
चालू चालू चला घरा सुरू पासून
हा स सा
सा सा
सा म्हणजे स
हा स स हा
हा
स स स स स स स स स सोसत नाही ना.
सोसत नाही काय आता?
स.
तू का बसणार रे?
हा यो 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 बुरा बुरा.
गाणं आठवण व्हायचं.
हा
ससा रे ससा रे कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली, वेगे वेगे धावून या डोंगराकड पाहून या शर्यत रे आपुली.
शिपाई लाविली
ससा रे ससा रे कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. ल
ल लो चली मैं
लो चली मैं अपने देवर के बारात लेके, लो चली मैं
लेके, लो चली मैं म म म
मनाच्या धुंदी लहरीत
मनाच्या धुंदीत लहरीत
ये ना
येना ग साजनी
सखे ग साजनी येना
ना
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 न नहीं नहीं ओ नहीं नहीं मैंने प्यार तुझे नहीं करना न
नहीं लियो न
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ऐ नाच रे मोरा
मोरा नाच नाच रे मोर आंब्याच्या
आंब्याच्या वनात नाच
आंब्याच्या वनात,
वनात नाच
रे
नाच रे मोरा
रे मोरा
मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे,
नाच, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच,
मीच देतो टाळी तुझी पाळी, मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच.
नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा रा रा
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा मोरा र. हा
रमैया वतावैया रमैया वतावैया, मैंने दिल तुझको, मैंने दिल तुझको, रमैया वतावैया रमैया वतावैया.
रावता वैया रमैया वता वैया मैंने तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमैया वता वैया रमैया वता वैया या.
यार
या रावजी अन बस भाऊजी, कशी मी राखू
<laughs>
राखू
तुमची मर्जी.
तुमची मर्जी भाऊजी
बस
वळख जुनी धरून मनी, वळख जुनी धरून मनी, काय करू सांगा मी बहरजी, की
भाऊजी
बस भाऊजी,
बसा भाऊजी या रावजी तुम्ही
हे बस.
भाऊजी,
बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मरजी, की बसा भाऊजी.
अय भाऊजी आले, भाऊजी भाऊजी आलेत.
कुठे? अयो कुठे निघाले धावपळ तेवढ्या?
धावपळीत कुठे निघालेत?
हा कटमध्ये भाऊजी, राम राम घाला ना.
मोठी बॅग दिसते. अ राम राम. अरे शाईला, अरे डावा उजवा मध्य, साक्षात विरोधी पक्षाचा विरोधी नेता असताना deputy डावलून गेला.
असन काहीतरी डोक्यात गणगण.
डोक्यात नसन गणगण, बॅगीत असन.
हा टेंडर असन टेंडर.
टेंडर काय, आता बघाच येतय कसं सदाच्या अंडर. चला फक्त तुम्ही फाट्या
कुठं?
चाल गपचूप.
पुढं बसन वाट्यात.
मालक एक पाणी बॉटल द्या ना, साधे आणा बरं का. अजून एक हे द्या, मोनेको द्या एक मोठा, जरा जरा प्रवासामध्ये लाग. केवढं लय वा?
हा 40 रुपयाला आहे.
आणि गुट्टी केवढं आहे? 20-20 तू द्या बरं.
20-20 हा हा 35ला आहे.
35ला आहे का?
हा
हे दोन द्या मग. तो याच्यातला निळा एक घ्या तो.
हा का?
गावाला चाललोय आकीकड, पोरीला खायला नको होय.
हा का? घ्यायचं ना.
आणि एक फारसांचं द्या ते.
ठीक आहे. 110 रुपयाला.
कसं काय राजहंस पेढा चांगला आहे का?
एक नंबर क्वालिटी भारी आहे ते.
बर, किती झाले बघा बरं.
130, 110, 35, 30 आणि 15 बॉटल 320 झाले आपले.
कॅरी बॅग द्या.
हा घ्या ना.
मारले बरं.
हो ओके ओके. पेढा घ्यायचा होता ना.
पेढा जाऊ द्या आता, बाद झाले. बरं हे बस गोड झालं.
बरोबर. Okay okay.
मालक इथं पिशवी ठेवली होती हो, बॅग होती माझी.
हो नाही हो, आता मी आतून आहे ना, मला तर नाही सांगू शकत. पण आत्ताच्या आत्ता कुठं आहे? इथंच होती ना.
अहो इथंच आत्ता मी ठेवली होती.
कुठं गेले हो आता? लगेच झाली बॅग. अहो त्या बॅग मध्ये पैसे आहेत 5 लाख रुपये. नाही तुम्ही आतमध्ये, पण इथली बॅग कुठं गेली? इकडेच आणली होती मी.
हा चहा सांगा, चार चहा द्या, फरसान द्या थोडं, ते हल्दीरामचं द्या. काय deputy आलो चहा घ्यायला, जरा म्हणलं घ्यावा चहा.
कवच. अहो अरे बसायला नाही इथं, मी हादारलोय, माझी बॅग गेली राव आता इथून. काय? अरे मी अक्कीकडे चाललो होतो, दाजीचा व्यवहार झालाय ना, 5 लाख रुपये त्यांना द्यायला चाललोय मी, आणि बॅग मध्ये आता इथं पैसे ठेवले आणि इथं ते म्हणलं पोरीला खायला घ्यावा, पाचीनला खायला घेतलं ना, बॅगच गायब झाली राव.
काय नाही अहो पैसे खिशात ठेवायचे होय आबा, बँकमध्ये कुठं पैसे ठेवते तुम्ही, deputy आहेत ना.
दादा भाऊ येडे झाले काय तुम्ही? 5 लाख रुपये येत.
अहो 5 लाखाला आता त्या नोटा किती लागत आहेत, 5 बंडल बारीक बारीक.
ठेवली कुठं होती?
अहो 200च्या नोटा आहेत, काही 100च्या नोटा आहेत. अरे इथं ठेवली, मालकाकडून हे घेतलं, पोरीला खायला घेतलं ना, आताच्या आता बॅग गेली राव.
ठेवली कुठं होती? तुमच्या जवळ असं कसं काय गेली? लक्ष नव्हतं काय तुमचं?
कोणी आलतं का हो दुसरं इथं?
अय बघ रे जाले श्याम्या deputy, त्यांच्यावर लक्ष ठेवा, परत एखादा बंडल घालते खिशात.
सदा भाऊ बॅग चाष्टा नाही गेली ना?
हा आता बघा आम्ही आलो तिथं जोगेश्वरी आखाड्याहून इथं आलो, म्हणलं चला अवचितवाडी तिथं आता भेळ मिळा नाही, इथं आलो फाट्यावर, भेळ खायची होती, यांनी लय नाद लावला होता भेळ खायची.
चालेल मग. पण मी आहे ना गाडीहून उतरतो, बॅग सोबत होती राव माया, मी हातात बॅग आणली होती.
आता आम्ही कशाला बघावं, तुमच्या सोबत होती बॅग का बॅगेच्या सोबत तुम्ही होते?
ए तुम्ही बॅग चाष्टा नाही केली ना?
बॅग धरून घेतली का?
कोणी?
अहो आमचा काय संबंध आहे? आम्ही तुम्हाला पाहिलं कोण आहे?
चाष्टा नको करू राव, मा बीपी वाढायला लागला. 5 लाख रुपये त्याच्यात.
बीपी वाढत होय तुमचा, असा किती वाढन बरं जातान खटक्यात नाही तर.
अहो जायचीच बारी आली, 5 लाख रुपये गायब झालेत माये.
5 लाख
मग सोपं आहे काय?
deputy लय तक तक न करू, पैसे येते जातेत. वतनदार घरानं 500 एकर जमीन होती, आलोय 18 एकर वर, पण पैसा जीव नाही अडकला.
अहो तुमचा वतनदार घराणा, अहो तुमचा वतनदार घराणा राहू द्या इथं, मी मला दाजीला द्यायला पैसे चालले, मी येडे काय तुम्ही? कष्टाचा पैसा आहे मा.
अहो दाजींची खरेदी राहायची की कर, तुमच्या अंगावर चादर आणावं लागेल फुलं फुलांची, एवढं टेन्शन नका घेऊ.
अरे अरे 20 आणि 5,000 रुपये काय काय 10,000 रुपये का काय ते?
अहो तुम्ही deputy आहेत, ग्रामपंचायत पावलेली आहे, तुम्हाला 2 आणि 5 लाख रुपये कोणती मोठी गोष्ट आहे?
सदा भाऊ ते बाकीचं नका काढू राव, तुम्ही क्या चेष्टा केली काय? मला सांगा तसं नका करू राव, मला कार घाम यायला लागला होता, नका तसं करू, देणार राव.
आम्ही कशाला जास्त करू? तुम्ही कुठे चालले आता?
अहो दाजीकडे चाललो होतो.
अहो दाजी तुमची चेष्टा करते, तुम्ही दाजी चेष्टा करा, आम्हाला काय पडले तुमची चेष्टा करायचे?
तुम्ही ऐका राव, द्या राव पैसे माही. होय आबा तुम्ही तुला शान येत राव.
अरे नाही बाबा, मी पैसे पाहिलेच नाही, बॅग कुठे बघितली रे?
हा
ए जांभे द्या ना राव.
आणि एवढी मोठी बॅग होती का?
आलेला विचार आपलं काय नाही हो.
काय?
अरे डेपुटीचा बीपी वाढला काय बघा.
ओ थांबा थांबा थांबा, ते जाऊ दे भो, अशा रिक्त जागेवर मला deputy नाही व्हायचं. लढून येईन जाईन माणूस, त्या आणून दी बॅग.
आहे ना बॅग? अरे चाष्टा करायला जरा काही हे असतं राव.
अहो चेष्टा कशाला तुम्ही बॅग ठेवता पुढे बी.
दादा भाऊ,
ही बॅग भेटली, जरा चहा बी सांगा. बॅग ठेवता तिकडं.
काय तुम्ही राव खरंच चाष्टा तुम्हाला काय चाष्टा करावं हे बी कळत नाही.
दादा भाऊ, माणूस असा आहे ना, त्याचं काही गेलं तरी चालेल, पैसे गेले ना तर जीव खालीवर होतो. बीपी वाढायचं नाही तर काय व्हायचं त्या माणसाचा?
अहो पैशाचं नाही, बीपीचं नाही आबा, कष्टाचा पैसा आहे.
हा तुम्ही कष्ट करीता आणि आम्ही असे पलंगावर दे हरी पलंगावर दे हरी पलंगावर पैसेच पडत आहेत वरून.
तुळतुळ करून आम्ही कुठं म्हणतो तुम्ही कष्ट करीत नाही, तुम्ही कष्ट करता, पण कष्टाचा पैसा असला का माणसाला घाम येतोच.
आमच्या
फुकटच्या पैशाला काय वाटत नाही.
बरं जाऊ द्या, सांगा काहीतरी आता, चला.
तुमच्यासारखे वतनदार नाहीत आम्ही, बाप
हा
कष्टाला येस नाही, येस नाही आमच्या कष्टाला.
दाद्याचा आलाय आमच्याकडं.
ए श्याम्या, राहू दे, पोरासाठी घेतले ते.
ए ते पोरांना घेतलेले तुम्ही
पोरांना आईला इथं खाऊ का धडा चहा सांगितलाय ना.
येडाचे काय?
deputy मला एक बाटली सांगा.
हा
जिरा आपण दोघं जिरा सोडा.
अरे तुम्हाला खायचंच होतं,
ए धर तुला बाटली बाटली मग आ
ती नाही, जिरा सोडायची, जिरा सोडायची.
तुम्हाला खायचंच होतं तर मला सांगायचं काय चाष्टा अरे मग धडकी भरली येडे.
मी आणतो जिरा सोडा आपल्या.
मालक चहा टाका चार आणि जिरा सोडा द्या एक. नाही राव तुम्ही एखाद्या बारलाय ना या चाष्टा पाई एखाद्या खरंच उघडी दान तुम्ही.
deputy
दोघांनी एकच घ्या.
हा
दोघांची एक मार.
लगेच घेतला का?
अरे चहा येऊ द्या ना.
लगेच थांब ना, येऊ दे चहा, सगळे संगत प्या ना. लय चहा करत येडे तुम्ही.
चहा गरमचा गार होतो आणि हे गारच गरम होत, त्याच्यामुळे आधी घेतो.
खुर्ची खुर्ची घेऊन बसा, खुर्ची
बघितलं का श्याम्या कसा आहे?
खुर्ची की चहा द्या.
घेऊन बस.
हा
सदा भाऊ अशी चाष्टा ना करीत जाऊ जाऊ सदा भाऊ, बाकी काही करीत जा पण पैशा पाणी जास्त ना करीत जाऊ.
बरं, आता ते चहा अण्णाला सांगितलाय का नानाला सांगितलाय?
अण्णालाच सांगितलंय येईल येईल, स्पेशल करू राहिलेत
यायना कमोन स्पेशल करू राहिले चहा.
तुम्ही राव. चहा करताना एखाद्या बारला माणसं घालता का तुम्ही?
माणसं घालताना नाही
हा नुसतं खानदानी खानदानी घरानं म्हणायचं ती.
इतका. अहो आमच्या मंडळाला सांगितलं ना चहा, तिसऱ्या मिनिटाला चहा आहे, तोंडात पाण्याचा गुळणा गाड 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 करूस तर चहाची बशी पुढे असते.
आम्हाला माहिती ती गावरान म्हैस दारात बांधलेली कायम नुसती दारात आहे. मला तर तिला वासरू दिसना काही दिसना, कशाला पाळली काय माहिती. घरी आलं का आम्हाला गोरा चहा पाहिजे तर.
लक्ष्मी ती लक्ष्मी.
लक्ष्मी आहे का?
लोक पूर्वीच काळात घोडे राहायचे, घोड्याचं काय दूध काढायचे का? लक्ष्मी आहे म्हैस आहे ना, लक्ष्मी ती आमची.
तिचे जरा शिंग कट करा, मागच्या वेळेस हुंदळलं होतं आम्हाला.
अहो शिंगानी उन्हाळीत नाही, म्हैस जितकी गुणवान आहे ना तिला आपली पार्टी आणि विरोध पार्टी खरा खरा माहीत झालं. एवढस वगैरे होतं तेव्हापासूनची माहीत झाली ती.
आमचे फुटे दाखिता काय आपला दुश्मन आहे मग.
नाही नाही, तिला राईट वास आणि कळत. आमच्या घरी चोरी झालेली आठवतं का? म्हशीमुळे झाली नाही ना, लगेच आधी तोंड बोकड पसरी ती.
हा ना घ्या.
बर,
चहा घ्या, चहा घ्या, तुम्हाला चहाच प्यायचा होता.
चहा घेतो, पण जरा माणसांच्या किमती ठेवा. गावात आम्ही रामराम घालितोय, आमच्याकडे कानाडोळा करून निघाले. अहो वतनदारण ही माग कोणती फौज आहे, लोकांना नीट बारवात सोडून येते.
काय इथे बाहेरला गडबड असते, आम्ही तुम्हाला राम राम घालतोच काय, पण मला ही पैशाची गडबड होती. आकीच्या नावावर सारखा फोन चालू होता, या या या, म्हणून आम्ही राम राम घातला नाही.
आम्हाला का माहीत पैसे आहेत त्याच्यात का पाकिट आहेत
भले गुरु, तुमचा राम राम आहे ना 5 लाखाला पडला असता आमच्या नशीब सापडलं.
पैसे.
चहा प्या, चहा गारवायला लागलाय आता.
चहा घ्या.
अयो ए आईला, अरे ते जिरा सोडा आहे, तू काय दारू आहे का काय?
अरे जिरा सोडा. आई सवय लागली ना ती कच्ची प्यायची, साईडला जायचं एक गोट्याचा आणि एक गोटा गलास काय यांच्याकडं, त्याच्यामुळे सवय लागली. अरे जिरा सोडा येतो बधीर,
अरे चायचा येड्या रे जाल्या,
सवय लागली जात नाही तोंडाची सवय ती.
वडा भो चहा, चहा पडन deputy परत तुम्हाला. आयो हा ते तर आगुरेचे आगुरे आगुऱ्या ते तेच
आगोरे आगोरे
deputy लय आनंदच नका होऊ, एकदा चेक करून बघा बॅग पैसे आहेत का काय.
पैसे कुठं जायचे त्या होय सदा भाऊ,
त्यांनी ठेवले होते, आता त्यांनी व्यवस्थित ठेवले होते पैसे आहेत पैसे.
नाही पैसेच ते साधा भाऊ आपण आता दिले मान्य.
काय आले
काय आले?
पैसे कुठे आहेत आता? चाष्टा बंद करा. अरे पैसे नाही द्यायच्यात.
तो खोला पलीकडला.
अरे हे मोकळी आहे, मोकळी बॅग आहे, घ्या राव पैसे तुम्ही.
अहो द्यावर आमच्या खिशात पैसे आहेत का?
चाष्टा करू नका बघा झालं तुम्ही. अरे सदा भाऊ तुम्ही ऐकणार राव, आता तुम्हाला चहा पाणी पाजलं सगळं.
अहो deputy त्याच्यात पैसे ठेवले होते का नाही ही शंका आहे.
अरे दादा देवा शपथ 5 लाख रुपये मी दाजीकडे घेऊन चाललोय, तुम्ही येणे झाले का काय?
काम आमच्या समोर मोजून ठेवले काय त्याच्यात?
अरे मग तुम्हाला सांगितलं कोणी होतं चाष्टा करायला झाले पैसे?
हो
नका राव तसं करू तुम्ही, मला नका राव बीपी वाढू मा.
मी देवा शपथ सांगतो, तिथून बॅग घेतली, ती नेऊन ठेवली आणि आवाज दिल्याबरोबर एका मिनिटात घेऊन आलो. आम्ही पैसे कुठे टाकले?
ए झालाय श्याम, प्लीज प्लीज मी विनंती करतो, विनंती करतो, ते पैसे माहिती दे ना,
मी पोरा शपथ नाही घेतले.
अरे झाले
नाही घेतले.
दे ना राव.
ठेवले असले घेऊन जाईन इथून पैसे जाते.
ए आबा आबा सांगा राव यांना.
ए चेष्टा केली का तुम्ही?
नाही हो आबा, शपथ नाही. अहो तुम्ही पाहिलं ना, आम्ही लगेच घेऊन आलो ना.
हा
तुम्ही म्हणल्यावर आम्ही एवढ्या वेळेस कुठे पैसे कुठं काय केले?
अरे बॅग कुठं आड बाजूला ठेवतात का कुणी आपल्याला न बघता तिकडून न्यायला पैसे?
काहीतरी झालेलं दिसतंय आता.
अरे तुम्ही बऱ्या बोलाने कबूला नाही, मी पोलीस बोली ना, मी पोलीस बोलीन देवा शपथ, मी पोलीस स्टेशनला फोन पाहिजे बॅग
आमच्या आम्ही नाही घेतले.
तुम्ही कबूल राव म्हणा, देवा शपथ पैसे नाही घेतले आम्ही.
अहो देवा शपथ आम्ही नाही पाहिले सुद्धा नाही, फक्त बॅग बॅग.
अरे मग सदा भाऊ गेले कुठं राव पैसे?
आता आम्ही ना इथंच बसलेलो होतो. यांना यांनी बॅगाचा आता ही चेष्टा केली, ही गोष्ट खरी, त्याच्यात पैसे किती यांना काय माहिती आहे?
अरे तुम्ही बावळट झाले का काय राव माझे?
सदा भाऊ
तुम्ही पैसे द्या राव मला, नका अडवण करू राव तुम्ही.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. आता एक लक्षात घ्या, 10 मिनिटं झाले बॅग ठेवून. ही चेष्टा आपल्या अंगलट आली, पैसे गेले गेले. आता काही पैसे तुम्ही द्या, काही मी देतो. अशी अंगलट आलेली परत कधी करायची नाही बाबा.
पैशाची गोष्ट आहे.
तुम्ही घेतले असले तर द्या बाबा.
नाही.
इथं पैन लावले फार घरी येता पैसे न्यायला ना. आता काय, आता याच्यात नाही वाटे घरी का?
हे खरं सांगा बरं का.
सदा भाऊ, अहो शपथ शपथ
अरे यांच्या काय नादी लागतं राव सदा भाऊ तुम्ही.
नाही ना, आपण लाख रुपये देऊ बा. आबा याच्या पलीकडे नाही लावायचे. 5 लाखाला 5 जण जबाबदार. तुम्ही कोणती रक्कम टाकायला आपण त्या बॅगला हातून नाही लावला.
हे बघा बर का, तुम्ही गावातले येत, माझे मित्र येत सदा भाऊ, मी आताच्या आता पोलीस स्टेशनला जाऊ
नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
अहो
शकतो.
नाही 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 सदा भाऊ, तुम्ही 1 लाख देता ना, मी 4 लाख रुपये देतो, पण हे असं नाही झालं पाहिजे परत.
पोलीस स्टेशनला जा.
आणि हे पोलीस केस बिलीस केस करायची नाही आपल्या आपल्या गावात.
म्हणजे बॅगावर लक्ष ठेवत नाही.
लक्षात घ्या, तो माणूस खोटा नाही बोल.
ठीक आहे, यांनी नेलं आता तिसऱ्या नेले असतं मग काय केलं असतं?
अहो ती चेष्टा आपण केली ना, आपण आलो ना, बॅग कुणी ठेवायला सांगितली. लक्षात घ्या, पैशाची गोष्ट आहे आणि आपल्या गावातली गोष्ट आहे. आलं का ध्यानात? मी देतो 4 लाख रुपये, तुम्ही 1 लाख रुपये द्या बस.
आईला हे मग मजा मग घेणं ना देणं रातभर दरवाजा वाजवून झालं ही.
मग पैशाचीच आहे ना ही गोष्ट, पैशाची आली ना.
आपण करायला नव्हती पाहिजे आपण.
हा
मी तर आपण
सदा भाऊ म्हणते.
अरे पण बॅग तर तुमच्याजवळ ठेवायचे ना, तिकडे झकमाला ठेवून आले बॅग.
तुम्हीच म्हणले आड बाजूला ठेव म्हणून.
पण मी बॅग कुठं ठेवायची नाही म्हणलं तुला.
हे अरे गप ना, आता आता झालं ना, झालं ना, आता आता अंगलट नाही, आता परत अशी चेष्टा नाही झाली पाहिजे.
हे बघ, मी घरी चाललोय, 5 लाख रुपये माझ्या घरी आले पाहिजेत बरं का.
deputy deputy शांत व्हा. हा
5 लाख रुपये जर संध्याकाळपर्यंत नाही आले तर मी पोलीस स्टेशनला जात असतो.
अजिबात.
हा जा जा जा, आमच्या हाताचे ठसे घ्या, हाताचे घ्या नाही तर पायाचे घ्या.
हा हा.
काय आबा डायरेक्ट नुसत्या पोलीस धमक्या. आम्ही पोलीस पाहिले नाही काय?
अरे पोलीस पाहिले, पण आता किती वेळ असं करशील साधा?
अहो 5 लाख काय लय मोठी रक्कम आहे का अशी आयुष्यभराची? वतनदार घराणे आहे आमचं, पैसे देऊन टाकेल संध्याकाळपर्यंत. तुम्ही बावळा टनो पिशवी कुठे ठेवली? अरे हे काय भुर्दंड आलाय चाष्टा गावात. मी म्हणलो होते deputy नको नादी लागा, तू म्हणले चला चला deputy आपल्याकडे दुर्लक्ष करीत फाट्यावर जाऊ, त्यांची गंमत करू. गंमत आली ना आमच्या बोकांडी, तुम्ही नुसते गंमत बघायला आहे. तू तर मागची चाष्टा नुसती बोलता बोलता आणि तू तू साक्षी असतो नाही का?
हा हे
बिस्किट खाल्ले आणि 5,000 द्या आणि 10,000 द्या. त्या आईला या
म्हणजे हे असं झालं, भोरनाळ्याची वात लावली आणि सारा सारा सुरू झाले तुम्ही.
आबा कोणीच कोणाची अशी चाष्टा करता कामा नाही. इथून पुढे तर कानाला खडाची आपला कसं आहे, सहन करता येईल ना तेवढी तोंड तोंडी चाष्टा करू, नाही तर आहे ना ही थाटा तर थाटा, नाही तर लागन बट्टा.
हा तसंच झालंय ते.
याच्यातून आहे ना एकमेकाचे संबंध बिघडत आहेत कोणा. आणि तू बाया माणसातल्या चाष्टा करीतो बरं का.
हा
हा ते सुगंधाची तू चाष्टा करीत असतो. एखाद्या वेळेस असं बोकांडी येईन ना तू चाष्टा, घडीत अन्नाची करीन, घडीत सुगंधाची करीन, घडीत आबाची करीन. चेष्टेला जरा लिमिट ठेव.
बरोबर आहे, घडली ना आता आदल.
चला आता चला.
आणि आता काय करू, याच्या दुकानातून लाखभर गल्ला असेल तेवढा घेऊ.
हो सदा भाऊ
चला चला.
साधा भाऊ काय बॅग घ्यायला तर लय पुढे असतो बोऱ्या.
जीव काय मा हा ताण द्यायला तर लय भारी आहे जीव.